जेवढं तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकते त्यानुसार तुम्ही ताक घ्यायचा आहे. त्या ताकातनी ते मिसळून भिजवत ठेवायचं आहे. त्या ताकातच सोबत तुम्हाला पावभर गूळ टाकायचा आहे. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. माझ्या शेतातील जो चना पीक आहे, चना पिकावर मर रोगाचे लक्षण दिसत आहे. मी मर रोगासाठी मी काय करणार आहे हे तुम्हाला मी इथं सांगणार आहे. ज्यावेळेसही मर रोगाची सुरुवात होते त्यावेळेस सगळ्यात पहिलं जे काम तुम्हाला करायचं आहे तर ट्रायकोडर्मा बाजारातून घेऊन यायचं आहे. ट्रायकोडर्मा कृषी केंद्रातला जमणार नाही, ही सगळ्यात पहिली अट आहे. आणि तो फ्रेश असावा, म्हणजे गेल्या 2-3 महिन्यात 4 महिन्यातच तयार झालेला तो असावा आणि त्याची जी मॅन्युफॅक्चरिंग जी डेट आहे ती डेट खूप जुनी नसली पाहिजे. अशा पद्धतीचा ट्रायकोडर्मा घ्यायचा, पण कृषी केंद्रातला जमतच नाही हे क्लिअरली लक्षात घ्या. आणि मग कशा पद्धतीने वापर करायचा, इथं जे तुम्हाला चना पिकाचे तास दिसत आहे त्याचा वापर कसा करायचा, हे चना पिकाच्या तासावर जे आहे ते पंपाचं नोजल ढिलं करा. ढिलं करून याच्यावर जाडे थेंब पडले पाहिजे, म्हणजे असं पंपाचं नोजल ढिलं करून असा स्प्रे चालला पाहिजे तुमचा, ठीक आहे. अशा पद्धतीचा स्प्रे झाला पाहिजे, एवढी जागा ते कव्हर करत चालली पाहिजे, अशी एवढी जागा अशी. तर अशा पद्धतीनं तो स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. आणि जमिनीत ओल असणं 100% गरजेचं आहे. एक तर जमीन म्हणजे पाणी दिल्यानंतर तुम्ही त्याचा वापर करा किंवा पाणी देण्याच्या आधी, कारण ओल जर असली तर हे तुमच्या जी बुरशी आहे त्या बुरशीला शोधू शोधू मारण्यास हे सक्षम आहे, त्याच्यामुळे ओल असणं गरजेचं आहे. सोबत काय काय घेऊ शकता हा एक महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांचा असतो. तर सोबत तुम्हाला त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड जमत नाही, कीटकनाशक जमत नाही, दुसरं कोणतं बुरशीनाशक जमत नाही, तणनाशक जमत नाही, तर कुठलंहीच औषध त्यासोबत वापरू नका जर तुम्हाला 100% रिझल्ट घ्यायचे असतील तर. वापर कसा करू शकतो, तर 1 किंवा 2 किंवा 3 लिटर तुम्ही तुमच्या अवेलेबिलिटीनुसार जेवढं तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकते त्यानुसार तुम्ही ताक घ्यायचा आहे. त्या ताकातनी ते मिसळून भिजवत ठेवायचं आहे. त्या ताकातच सोबत तुम्हाला पावभर गूळ टाकायचा आहे, बारीक करून गूळ टाका आणि त्या गुळातच 2 लिटर असो किंवा 3 लिटर जे तुम्ही ताक घेतलेला आहे ते ताकासोबत ट्रायकोडर्मा मिक्स करा. 2 दिवस ठेवा. तिसऱ्या दिवशी तुम्ही ते जर समजा 1 लिटर ताक घेतलं असेल तर 100 ते 150 मिली पंपाला वापरा. 2 लिटर ताक घेतलं असेल तर 200 मिली वापरा पंपाला. 3 लिटर ताक घेतलं असेल तर 300 मिली पंपाला वापरा. अशा पद्धतीचा तुम्हाला तिथं वापर त्याचा करायचा आहे आणि जेणेकरून तुम्हाला मग अशा प्रकारचा मर रोग दिसणार नाही. आणि तुम्ही जर हे 2 ते 3दा जर केलं, साधारण 2दा जरी केलं तर अशा प्रकारचा जो मर रोग आहे हा मर रोग निश्चितच तुमचा गायब होईल तुमच्या शेतातून आणि तुम्हाला तुमचं पीक जबरदस्त आलेलं दिसेल. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असू शकते की साहेब मग आमची रब्बीची तूर आहे तर मग रब्बी तुरीला सुद्धा आम्ही हे उपाय करू शकतो का, किंवा रब्बी तुरीसाठी काय केलं पाहिजे? तर रब्बी तुरीसाठी सुद्धा हाच उपाय तुम्हाला करायचा आहे.